चला, मी तुम्हाला आता खुसखुशीत असे शंकरपाळे बनवून दाखवत आहे. तरी त्यासाठी मी 2 वाटी मैदा, 1 वाटी पिठी साखर, अर्धी वाटी तूप, विलायची पावडर आणि किंचित मीठ घेतलेलं आहे. तर चला आता आपण तूप गरम करण्यासाठी गॅसवरती ठेवूया. तुपाचं मोहन टाकायचं आहे ना आपल्याला. तर चला एका ताटामध्ये 2 वाटी मैदा, पिठी साखर, विलायची पावडर. विलायची पावडर कोणी टाकतं कोणी नाही, पण विलायची पावडर टाकल्याच्या नंतर एकदम छान असे शंकरपाळे लागतात. आणि कुठलाही गोड पदार्थ करताना किंचित मीठ वापरायचं. तर चला आता आपण सर्व हे मिक्स करून घेऊया व्यवस्थित. पूर्ण मिक्स झाल्याच्या नंतर आपण जे तूप गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे नाही, ते तुपाचं मोहन त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. तुपाचं मोहन आता असं गोल हे करून त्याच्यामध्ये तुपाचं मोहन टाकून घेतलेलं आहे. आणि आता तूप गरम आहे त्यामुळे आपण चमच्याच्या साहाय्याने असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे सर्व. आणि चांगलं मिक्स करून बघा हातामध्ये कसा एकदम मुटका होतोय तुपाचं मोहन टाकल्याच्या नंतर. आता आपलं एकदम व्यवस्थित पीठ तयार आहे आणि कोमट पाण्यामध्ये पीठ भिजून घ्यायचं आहे. मी बघा कोमट पाण्यामध्ये हे पीठ सर्व एकदम चांगलं मळून घेतलेलं आहे. आणि आता 2 तास पीठ भिजल्याच्या नंतर आता शंकरपाळे करण्यासाठी आपलं पीठ तयार झालेलं आहे म्हणजे. तर आता पोळपाटावरती एक चपातीच्या उंड्याप्रमाणे उंडा घेऊन असंच लाटून घ्यायचं. आणि साईडने कडा ज्या अशा ही झालेल्या आहेत ना, ते एकदम असं चाकूच्या किंवा फिरकीच्या चमच्याच्या साहाय्याने ते काढून टाका. शंकरपाळे तुम्हाला किती मोठे लहान साईज हवे आहे तशानुसार तुम्ही त्या कट करून घ्या. शंकरपाळी कट करेपर्यंत आपण तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि एकदम व्यवस्थित अशा शंकरपाळ्या आता आपण तळून घेणार आहोत. तेल पण चांगलं गरम झालेलं आहे. शंकरपाळ्या आता आपण तळत आहोत. तर तुम्ही पाहू शकता किती छान एकदम आपले खुसखुशीत असे शंकरपाळे तयार झालेले आहेत. भरपूर अशा लेअर सुटलेल्या आहेत त्याला. तर या दिवाळीमध्ये तुम्ही पण करा अशा भरपूर लेअर सुटणाऱ्या शंकरपाळे, दिवाळी स्पेशल पदार्थ. आता आपण अशा सर्व शंकरपाळी करून घेणार आहोत. तर तुम्हाला कशी वाटली माझी शंकरपाळीची रेसिपी ती कमेंटमध्ये नक्की सांगा.